अकलूजमध्ये किती नंबर प्रभाग आहे?
अकलूज. 6 नंबर प्रभाग.
बरं, काय अकलूजच्या जनतेचं मूड काय आहे यावेळेस?
मूड जसं पहिल्यापासून गुलाल उडत आलाय मोहिते पाटलाचा.
मोहिते पाटलांसाठी गुलाल.
मोहिते पाटलाचा गुलाल कायमचा ने सदैव राहणार.
एकदम सदैव.
सदैव सदैव, काय सुद्धा अडचण नाही.
हो, असं.
कुणी किती काय करू द्या.
आणि नगर परिषदसाठी काय होईल अध्यक्षपदात?
अध्यक्ष मोहिते पाटलाचाच राहणार.
अकलूजमध्ये मोहिते पाटलांचं चालतं सगळं. मोहिते.
नाही नाही, त्यांनी लाडक्या बहिणीचं वगैरे असं.
नाही, लाडक्या बहिणीच्या आमदार
त्यांनी महिलांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
खासदारकीला आमदारकीला त्या गोष्टी ठीक आहेत, पण इथं नाही, अकलूजमध्ये नाही. अकलूज मोहिते पाटलावर प्रेम करणार आहे.
मग नगराध्यक्ष कोणाची निवडून येईल?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील गटात. अकलूजच्या नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाली.
हां, जाहीर झालेले.
काय अकलूजच्या जनतेचा मूड?
मोहिते पाटील एके मोहिते पाटील, दुसरं काय नाही अकलूजच्या जनतेच्या.
मित्रांनो, Times 9मध्ये तुमचं आणखी एकदा स्वागत आहे. मी अकलूजच्या विजय चौकात आहे आणि इथं अकलूजचे नागरिक सध्या इथं उभे असलेले आपल्या असलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अकलूजच्या जनतेचा मूड काय आहे, आज आपण त्यांच्याशी विचारणार आहोत. त्यांचा मूड कसा आहे. नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा अगोदर.
माझं नाव रोहिदास भारत हनवते.
राहायला कुठं आहेत?
विकासनगर.
विकासनगरमध्ये. काय किती नंबर वार्डात नाही येत?
आमचा 7 नंबर वार्ड येतो.
बरं, काय तुमच्या 7 नंबर वार्डाची परिस्थिती काय आहे?
सध्या 7 नंबर वार्डाची परिस्थिती तशी गंभीरच आहे बघायला गेली तर.
बरं, एकदम गंभीर म्हणजे नेमकं काय घडलंय तिथं, काय घडणार आहे?
काय म्हणजे रस्ते नाही तर रोड नाही तर रोडची सुविधा नाही, काय नाही.
म्हणजे मूलभूत सुविधा अजूनपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. मग या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्ही आता अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जात आहे, पहिल्यांदा सामोरे जात आहे. मग तुमच्या 7 नंबर वार्डातून उमेदवार कोण असेल, कसा असेल, काय काय ठरलंय काय तुमचं?
आमचं जे जनसेवा संघटनेच्या वतीने जे उमेदवार देईल ते आम्ही त्यांना निवडून देणार 100%.
म्हणजे डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या गटाने जो उमेदवार देईल त्याला तुम्ही सपोर्ट करणार आहेत.
उमेदवार देईल
काय ठरलेलं आहे का उमेदवार?
नाही, अजून नाही, काय तसं काय ठरलेलं नाही.
7मधनं.
नाव काय तुमचं?
राजेंद्र देवकळे.
म्हणजे डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी जो उमेदवार तुमच्या विकासनगरमध्ये देतील, 7 नंबर वार्डात देतील, त्याला तुम्ही सपोर्ट करणार.
मोहिते पाटील उमेदवार ते सपोर्ट करणार.
नगरसेवक कोण आहे?
च्या मनातला आता नगरसेवक नाशिक आबा.
नाशिक आबा सोनवणे.
हा, नाशिक आबा सोनवणे.
प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक 11मधून नाशिक आबा सोनवणे आहेत का?
11. हा, आहे ते.
बरं बरं. नगरसेवक ही त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मग तुमच्या असं मनात कोण आहे का तिथं नगरसेवक व्हावं?
जे काम कराल त्याला निवडून देणार ना आम्ही.
कोण करते सध्या काम तिथलं?
आता कुठलाच उमेदवार नाही तिथे येत.
अजून कुठलाच उमेदवार आला नाही?
आलाच ना अजून.
अजून चर्चा
निवडून गेल्यापासून 5 वर्ष.
होय.
हां, बघा सुद्धा आलं नाही.
आता चालूमध्ये कोणाच्या नावाची चर्चा आहे?
अजून काय चर्चा, अजून काय 6 नंबरवर राहत नाही चर्चा अजून.
अजून कोणाची? 6 नंबरमध्ये चर्चा नाही.
नाही.
राऊतनगरचा मूड काय म्हणतोय?
रावतनगरला काय गटारी नाही त्या, काय नाही त्या, नवीन प्लॉट घेतलेले आहे ती.
म्हणजे मूलभूत सुविधा अजून पोहोचल्या नाही तिथं.
हा, नाहीत बस नाही, लाईटीची सोय नाही, जरा डाम नाही तर.
बरं, आता चालू निवडणुकीत काय मूड आहे? लोक काय म्हणायला लागले तुमच्या वार्डातली, प्रभागातली?
आता काय हो का, आम्ही आपलं मतदान देतो आपलं ह्यांना.
कोणाला मतदान देत आहे?
पाटलाला देतो.
अकलूजमध्ये किती नंबर प्रभाग आहे?
अकलूज. 6 नंबर प्रभाग.
बरं, काय अकलूजच्या जनतेचं मूड काय आहे यावेळेस?
मूड जसं पहिल्यापासून गुलाल उडत आलाय मोहिते पाटलाचा.
मोहिते पाटलांसाठी गुलाल.
मोहिते पाटलाचा गुलाल कायमचा आणि सदैव राहणार.
एकदम सदैव.
सदैव सदैव, काय सुद्धा अडचण नाही.
हो, असं.
कुणी किती काय करू द्या.
आणि नगर परिषदसाठी काय होईल अध्यक्षपदाचं?
अध्यक्ष मोहिते पाटलाचाच राहणार.
100%, 101%.
किती 26 पैकी किती उमेदवार?
26 पैकी 26 आणि नगराध्यक्ष बी मोहिते पाटील.
26 पैकी 26 येणार मोहिते पाटलांचं पॅनेल.
होय, तुम्ही कुठं राहिला?
हा, अकलूजमध्ये 6 नंबर वार्ड.
आणि तुमच्या वार्डातनं, तुमच्या प्रभागातनं नगरसेवक
नगरसेवक अजून
कोणाची चर्चा आहे नगरसेवक म्हणून?
चर्चा आहे शिवबाबा.
शिवबाबांचं नाव दिलेलं आहे तुम्ही. नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने
ह्या वेळेला मोहिते पाटील.
मोहिते पाटील. 26 प्रभाग, 13 प्रभागातून 26 उमेदवार असणार आहेत. किती नगरसेवक मोहिते पाटील गटाचे निवडून येतील?
माझ्या माहितीप्रमाणे मोहिते पाटील गटाचे जवळजवळ 20च्या पुढे येतील.
बरं, एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. भारतीय जनता पार्टीने पहिल्यापासूनची आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी ताकद आजच्या घडीला लावलेली आहे, त्याचा इफेक्ट काय होईल का या निवडणुकीवर?
अकलूजमध्ये मोहिते पाटलांचं चालतं सगळं. मोहिते पाटील
नाही नाही, त्यांनी लाडक्या बहिणीचं वगैरे असं
नाही, लाडक्या बहिणीला आमदारकीला खासदारकीला ठीक
त्यांनी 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 महिलांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आहे, खासदारकीला आमदारकीला त्या गोष्टी ठीक आहेत, पण इथं नाही, अकलूजमध्ये नाही. अकलूज मोहिते पाटलावर प्रेम करणार आहे.
मग नगराध्यक्ष कोणाची निवडून येईल?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील गटाचे. काय होईल अकलूजमध्ये? जनतेचा मूड काय?
जनतेचा मूड म्हणजे आता काय झालेलं आहे, डॉक्टर संपदाताई मुंडे आत्महत्या प्रकरणामध्ये <clears throat> OBC समाज इतका प्रचंड नाराज आहे की भारतीय जनता पार्टीवर नाराज आहे.
कुणावर नाराज आहे? भारतीय जनता पार्टीवर नाराज.
त्याचं कारण म्हणजे राजकारण ओबीसीच्या नावावर करायचं आणि ओबीसीवर झालेल्या अत्याचाराच्या वेळी बाग्याची भूमिका घ्यायची, ह्याच्यामुळे ओबीसी समाज नाराज आहे प्रचंड.
मग त्याचा इफेक्ट अकलूजच्या नगर परिषद निवडणुकीत होईल म्हणताय?
हो, निश्चित होणार. का ओबीसीचं मतदान नाही का नगर परिषदेला? 100% आहे.
त्याचा मूड, हवा कुठं चाललेली आहे?
काय नाही, मोहिते पाटील म्हणाल तीच आहे पॅनल, दुसरं काय सुद्धा असले तरी काहीच उपयोग नाही.
का बरं असं वाटतं की मोहिते पाटील?
नाही, मग आमचं आम्हाला माहिती ना काय करायचं केलेलं आहे, आम्ही बी काय केलेलं केलेलं आहे, हाही आहे, जनताला बी माहिती आहे.
आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे OBC समाज त्यांनी नाराज आहेत म्हटले, त्याचा फटका बसेल या निवडणुकीत भाजपला?
काय आहे, भाजपला बसणार ना आरामशीर. तुम्ही क्लीन चिट कुठल्या बी ह्याला देत बसल्यावर त्याचा काय अर्थ आहे का त्याला? तुम्ही थोडक्यात विचार करा.
तुम्ही जागेवर येताय डायरेक्टच बोलताय म्हणलं तर त्याला अर्थ आहे का?
कसं आहे माहिती का, पहिल्यापासून अकलूज जे आहे ना ते मोहिते पाटलांचं.
मोहिते पाटील गटाची सत्ता येईल असं तुम्हाला म्हणायचं आहे?
तसं म्हणता येत नाही. कसं आहे म्हणता, काही गोष्टी अशा आहेत की सांगता बी येत नाही, कारण अकलूज म्हणजे काय लोक अकलूजमध्ये काय लोक अशी बाहेर गेली असतील त्यांचं बी काय बोलता येत नाही.
काय सांगता येत नाही? बरं, बाहेर म्हणजे कुठे गेलेले असते?
आता महत्त्वाचा प्रश्न असा आहे की अकलूजची नगर परिषद बरोबर आहे का, हे मोहिते पाटलाच्या हाताशिवाय कुठे जात नाही.
मग आम्ही तीच विचारतोय तुम्हाला, नेमकं अकलूजच्या नगर परिषद निवडणुकीत काय घडेल?
काय कडे मोहिते पाटलांनी चांगली माणसं दिली निवड, म्हणजे चांगली माणसं जर दिली,
उमेदवार म्हणून चांगली माणसं दिली तर काय होईल?
उमेदवार चांगले दिले तर येतील.
म्हणजे मोहिते पाटील गटाची उमेदवार सीट निवडून येतील?
येतील हो, अगदी आनंदात.
खुर्द घडवणारी माणसं आहेत ते. पाटलांच्या संबंधातून ह्यांना उमेदवारी जाहीर करावी ही आमची.
मोहिते पाटलांची हवा आहे का भारतीय जनता पार्टीची हवा आहे, अजून कोणाची हवा आहे ही सांग.
नाही नाही नाही, पाटलांचीच आमची हवा होणार, मोहिते पाटलांचीच हवा होणार. हां, मोहिते पाटलांचीच हवा होणार. आमच्या नेतृत्व त्यांच्या पहिलं म्हणजे यांच्या 70 वर्षाच्या 80 वर्षाच्या पिढी जेवढी तर आता विकासनगरमध्ये हे के झालेले आहे, त्या पिढीला आमच्या लालासाहेब आडगळे यांनी ज्ञान आणि म्हणजे संस्कृती अशी दिलेली आहे की कोणाला काय कमी जास्त होणे किंवा काय कुठला दुखणं आलं, हे आलं, ते आलं तर लालासाहेब आडगळे ही त्यांना धावून येते ते.
एकंदरीत निवडणुकीचं चित्र कसं असेल?
निवडणुकीचे चित्र एकच उमेदवार आमचा ही आता बिनविरोध निवडून आला आहे, रेश्माताई आडगळे शिवाय आमचे एक उमेदवार म्हणजे ती निवडून आले थोडक्यात जमा आहे. आता तुम्ही मुलाखत घेताय ह्याच्या संदर्भातून मी सांगतो तुमच्या चॅनलच्या की आमच्या उमेदवार बिनविरोध निवडून आलेला आहे सध्या.
नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाली.
हां, जाहीर झालेली.
काय अकलूजच्या जनतेचं मत?
मोहिते पाटील एके मोहिते पाटील, दुसरं काय नाही अकलूजच्या जनतेच्या मनात.
असं होईल आणि भारतीय जनता पार्टीने जोर लावलेला आहे त्याच्याबद्दल
100%. काय नाही, काय नाही, फक्त मोहिते पाटील. अकलूजमध्ये दुसरं काय चालणार नाही.
किती उमेदवार मोहिते पाटील गटाचे निवडून येतील असा अंदाज?
मोहिते पाटलाचे उमेदवार 26 नगरसेवकाचे उमेदवार आणि 27वा नगराध्यक्ष.
नगराध्यक्ष कोण होईल?
सो रेश्मा लालासाहेब आडगळे तर 100%.
26च्या 26 मोहिते पाटील गटाचे उमेदवार निवडून.
26 आणि 27वा नगराध्यक्षपदाचा उमेदवार रेश्मा लालासाहेब आडगळे.
मित्रांनो आजसुद्धा तुम्ही पाहिलं की आज आपण अकलूजच्या जनतेची चाहूल काय होती, त्यांचा मूड काय होता, त्यांची जनतेमध्ये असणारी हवा काय होती हे आज पाहिलेले आहे. आणि तुम्हाला सुद्धा काय वाटतंय हे आम्हाला तुम्ही नक्कीच कमेंट्स करून कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ जर्नलिस्ट रियाज मुलानीसह मी Aamir Moholkar, Times 9 news, Akluj.